हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण सिंपल परंतु एकदम चार चौघीत उठून दिसेल अशी blouse design पाहणार आहोत. लेसपासून आपण डिझाईन बनवणार आहोत. तर इथे पाहू शकता ब्लाऊजची उंची आहे 15 आणि गळ्याची उंची घेतलेली आहे मी 10.5 इंच आणि वरती जे आहे ते 2 इंच घेतलेले आहे मी रुंदी आणि खालती आहे ते 2.5 इंच रुंदी घ्यायची आहे आपल्याला. तर उंची जी आहे गळ्याची तर ते आपण आपल्या इच्छेनुसार ठेवू शकता, गळा कमी जास्त उंचीला. तर इथे 10.5 इंच जे उंची घेतलेली आहे आणि हलकासा पान आकार दिलेला आहे इथे पाहू शकताय तुम्ही. आणि आता हेच जे आहे ते मी कटिंग करून घेत आहे. तर हे कटिंग करत असताना मग मी आपलं जे अस्तरचं असतं फॅब्रिक त्याच्यावरती कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपलं मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. नेहमी मी असंच करत असते आणि तुम्ही असंच करावं, कारण काय होतं मेन फॅब्रिक जे असतं ते सुळसुळं असतं, कमी जास्त होऊ शकतं धागे वगैरे निघून. त्यामुळे नेहमी कटिंग करत असताना गळ्याची वगैरे आपल्याला अस्तरवरती कटिंग करायची आहे. यानंतर कमरेची जी बाजू आहे तर ती आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे अशा प्रकारे. कोण कोण काय करतं, खालच्या बाजूला जे आहे ते कमरेची पट्टी जॉईंट करतं, 1-1.5 इंचाची पट्टी जॉईंट करतं, पण त्यापेक्षाही मला हेच बरं वाटतं आणि बसतं पण, हे पण छान व्यवस्थित कमरेच्या बाजूला बसतं, पाठीमागच्या बाजूला उचकत नाही किंवा उचलत नाही कसल्याही प्रकारे, तर आणि फास्ट पण होतं, त्यामुळे मी असंच करत असते. तर यानंतर आता गळ्याच्या बाजूला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. 2 रेषेचं अंतर ठेवून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अशा प्रकारे गळ्याला. आणि गळा व्यवस्थित खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने दोन्ही बाजूने आपल्याला व्यवस्थित करत करतच गळ्याला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे एक्स्ट्राचं जे कापड आहे तर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जो काही गळा पलटी करणार आहोत तर तो एकदम फिनिशिंगमध्ये पलटी होणार आहे. आणि बिना कॅनव्हासचा आपण गळा स्टिच करत आहोत इथं पाहू शकता. आणि किती सुंदर अशी फिनिशिंगसुद्धा येणार आहे आपल्या गळ्याला. कॅनव्हास वापरतो तर बिना कॅनव्हासची सुद्धा आपल्याला स्टिचिंगची सवय असावी, त्यामुळं बिना कॅनव्हासचं गळ्याचं आपण स्टिचिंग करत आहोत. यानंतर कमरेच्या बाजूला आपण पलटी करून घेतलेला आहे गळा आणि कमरेच्या बाजूला दापटीप मारून घेणार आहोत. अशीच दापटीप आपल्याला गळ्याच्या बाजूला सुद्धा मारून घ्यायची आहे. गळ्याच्या बाजूला दापटीप मारत असताना आतला कापड बाहेर येणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे आणि दापटीप मारून घ्यायची आहे, कारण आतलं जर कापड बाहेर दिसलं तर फिनिशिंग व्यवस्थित आपल्या ब्लाऊजला दिसणार नाही आणि आपल्या कामाची जी नीटनेटकेपणा आहे हा पण दिसून येणार नाही. तर इथे पाहू शकता 2 बाय 2 इंचाचं जे आहे आपलं चौकोन आहे तो मी कट करून घेत आहे तिथं इथे. अशाच प्रकारचा आणखी एक मी ब्लाऊज पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला होता, त्यालासुद्धा खूप छान तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे आणि याच प्रकारामध्ये आहे, थोडासा बदल आहे. तर आता हे त्रिकोण करून घ्यायचे आहेत अशा प्रकारचे आपल्याला.
आपल्याला जेवढं गळाला लावायचे आहेत तेवढे. तर यामध्ये तुम्ही कॉन्ट्रास्ट साडी असेल तर कॉन्ट्रास्टसुद्धा तुम्ही हे त्रिकोण लावू शकता, अटॅच करू शकता. तर इथे सेम साडी होती, कॉन्ट्रास्ट कलर नव्हता म्हणून मी सेमच कलर घेतलेला आहे. गोल्डन कलर होता साडीमध्ये पण कापड नव्हतं गोल्डन कलरचं, त्यामुळे मग मी सेमच डिझाईन बनवलेली आहे. तर पाहू शकता किती सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे आपल्या गळ्याला. तर आता फोल्ड करून घेतलेला आहे आणि मध्य काढून घेतलेला आहे. आता आपण गळ्याचा मध्य काढून घेऊन पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला अर्ध्या इंचाने आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे चॉकने. अशा पद्धतीने अर्ध्यावरती गळ्याच्या मध्यापर्यंत अर्ध्या इंचाने आपण मार्किंग करून घेतलेले आहे. आणि हे जे त्रिकोण आहेत तर ते त्रिकोण अशा पद्धतीने आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. एकावरती एक त्रिकोण ठेवायचे आहेत, म्हणजे एकावरती एक पूर्ण नाही, अर्ध्यामध्ये ठेवायचे. पहिला त्रिकोण ठेवल्याच्या नंतर दुसरा त्रिकोण जो आहे तो आपल्या त्याच्या अर्ध्यातून सुरुवात करायचा आहे ठेवायला. तर इथे पाहू शकताय थोडासा अंधार झालेला होता, तर आता थोडंसं तुमच्या लक्षात आलेलंच असेल. अशा प्रकारे आपल्याला हे संपूर्ण जॉईंट करून घ्यायचे आहेत. आपल्याला त्रिकोण एकदम सावकाश प्रकारे आपल्याला लावून घ्यायचे आहेत. इथे गोलाकाराच्या ठिकाणी थोडासा सावकाश घ्यावं लागतं कारण वेळ लागतो या ठिकाणी आणि फिनिशिंग येण्यासाठी अशा ब्लाऊजला वेळच द्यावा लागतो. तर अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत ब्लाऊज डिझाईन्सचे, तर ते जर तुम्ही पाहिले नसतील तर ते सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमच्या वेळातून वेळ काढून तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता मध्यापर्यंत आपण इथे जे आपले त्रिकोण आहेत तर ते मी अटॅच केलेले आहेत आणि एक्स्ट्राचं जे फॅब्रिक होतं तर ते मी इथे अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे, कारण आपलं काम जे आहे तर ते फिनिशिंगमध्ये दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने कुठलंही काम करत असताना फिनिशिंग जर असेल आपल्या कामाला तर आपले कस्टमर जे आहेत ते कुठेही जात नसतात, कस्टमर आहेत ते परतून आपल्याकडंच येत असतात. आणि तुम्ही शिलाईचा रेट कितीही लावा, कस्टमर आहे ते आपल्याकडंच येत असतं. तर त्यामुळं काम आहे ते वेळ लागू द्यायचं कामाला, परंतु फिनिशिंग व्यवस्थितच करायचं कामाचं, आपलं कुठल्याही ब्लाऊजचा असो कुठल्याही कामाचा असो. तर अशा प्रकारे थोडंसं एक्स्ट्रा झालं होतं तर तिथंसुद्धा मी कट करून घेतलेलं आहे आणि लेसवरती डबल टिप मारून घेतलेली आहे. आणि आता यानंतर दुसऱ्या साईडला आपल्याला डबल लेस अटॅच करून घ्यायची आहे. डबल आवडत नसेल तर सिंगलसुद्धा लेस तुम्ही अशा प्रकारे इथं एकच लेस तुम्ही अटॅच करू शकता, पण मी इथे डबल लावलेले आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपलं ब्लाऊजची डिझाईन आहे, सिंपल आणि एकदम सोबर डिझाईन अशी ही तयार झालेली आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन आवडली किंवा नाही कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका. सगळेजण व्हिडिओ तर बघताय पण कमेंट कोणी करत नाही, कारण कमेंट करायला आणि लाईक करायला विसरून जाताय व्हिडिओ बघण्याच्या ओघामध्ये. कारण व्ह्यूज तर बऱ्यापैकी असतात आपल्या व्हिडिओजला, परंतु कमेंट आणि लाईक खूपच कमी असतात. त्यामुळे कमेंट आणि लाईक करायला नक्कीच विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायला तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडचं बेल आयकॉन जे आहे तर ते ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आता हे पाहू शकता, यानंतर मी इथे मनी अटॅच करून घेत आहे. अशा प्रकारे मनी लावून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला जेवढी मण्याची साईज ठेवायची आहे तेवढी साईज तुम्ही ठेवू शकताय. आणि या अगोदर आपल्या चॅनलवरती पेपर कटिंग बऱ्याच साईजनुसार आपल्या चॅनलवरती पेपर कटिंग ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा पेपर कटिंग अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती व्हिडिओज, तर ते पाहून घ्या तुम्ही पाहिले नसतील तर. आणि नवीन शिकणारे जे कोणी आहेत त्यांनी सुरुवातीपासून पेपर कटिंग जरी पाहून तुम्ही जर कटिंग केलेत, ब्लाऊज कटिंग केले, स्टिचिंग केले तरी तुम्हाला येऊ शकतील. इतके सोप्या पद्धतीत मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. फक्त तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत पाहत चला, कारण खूप सोपी पद्धत आहे. एकला दोन वेळेला जर व्हिडिओज तुम्ही पाहिले कटिंगचे तर नक्कीच तुम्हाला जमतील. तर हा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.